दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा नेता महाडी घोषित केला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा नेता महाडी घोषित केला. दोन नरमणी असे शोभले, दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारे बुवांनी आपल्यासमोर रूपाचा अभंग सादर केलाय. चांगलं काय काय सांगितले आणि बराच बुवा कसा माहित आहे, ह्या बुवा लोकांकडे एक वाईट सवय झालेली आहे, उगाच आगाची पागा आणि उतवाग ढेंगा लावायची. मी बुवा कुठे बोललो तुम्हाला की कांडाप काढीन म्हणून? एकमेकांचा कांडाप काढला तुम्ही तुम्ही काय बोलत, नऊ वर्षांनी बुवा भेटले आणि एकमेकांचा जर आपण कांडाप काढला तर तर तो वाईट वाटत. ह्या हिशोबाने मी बोलले बुवा, मी तुमचा कांडाप काढून एवढं मोठं कोण नाही आणि तुमच्याकडनं कांडाप काढून आयुष्यात कधी घेऊन जाईल पण नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कांडाप ह्यो विषय काय नाही. दुसरी गोष्ट बुवानी सांगितली की महिलांका सगळा तुका काय ना महिलांका सगळं म्हणजे इजगाड काय सांगल्यानंतर fair and lovely, fair and lovely लाव लगाव खूपसुरती पाव. तुम्ही लावा, तुमका काय ते महिलांनी नको म्हणून सांगल्यानी लाव. आणि महिला पुरुषांका म्हणतात इजगाड लगाव खुजली भगाव. ह्या काय इजगाड? अरे ज्याचा लिवंगाड मजबूत होता का इजगाडची काय गरज नाही, लक्षात ठेव. बरंच बुवा बोलण्यासारखं आहे, परंतु त्यांनी टाइम दिले नाही, सव्वा दहा पॅकअप करायचा सगळा, त्याच्यामुळे शॉर्टकट मध्ये बुवा बरंच बोलण्यासारखं होतं. असू दे, एक दोन तीन गाणी घेतो आणि गजर या ठिकाणी सादर करतोय. धन्यवाद. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यानं, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. वाटा सिद्धी वळणाची आले पायाला ते फोड, वाटा सिद्धी वळणाची आले पायाला ते फोड, तुझ्या कृपेच्या छायेत गोड वाटती रे गोड, तुझ्या कृपेच्या छायेत गोड वाटती रे गोड, साई बाबा मी शिर्डीला. धन्यवाद. या ठिकाणी बरंच बुवा वेळ आहे, बुवांना सुद्धा थोडी पाच मिनिटं तरी गजरासाठी भेटली पाहिजे. शॉर्टकट मध्ये जरा. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी. ही काही अजरामर झालेली गाणी आहेत. ही गाणी म्हणण्याचं कारण मायबाप एकच आहे की बुवा आता सांगतील की भजनामध्ये योग्य नाही, शंभर टक्के योग्य नाही ह्या मताचो मी पण असेल, परंतु तरुण पिढीला एक भजनाची आवड निर्माण व्हावी जेणेकरून या गाण्यांच्या माध्यमातून थोडा तरी जय जय रामकृष्ण ऐकतील म्हणून ह्यो थोडंसं प्रयत्न या ठिकाणी आमच्या मालवणचे आमचे काका आदरणीय श्री विष्णू घाडीगावकर यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आले. धन्यवाद. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण माणसाक माणूस बरोबर ओळखतात. आमच्या आनंद व्हायचे आहेत ते, मी सुद्धा मालवण तालुक्यातलंच आहे आणि शेवटी खोरा आपल्या आणि माती वाढणार. खरोखर तुमचे एकदा माझ्या मंडळाच्या वतीने मी आभार मानतो. तुम्हाला परमेश्वर उदंड आयुष्य देव अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे भास्कर पोकळे साहेब कुडाळ मानगाव यांच्याकडून सुद्धा हे माझ्यासाठी शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आले. धन्यवाद. परमेश्वर त्यांनाही उदंड आयुष्य देव अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. उकू उकू बघतोय आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. तुकू मुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला. धन्यवाद. आणि या खाली नवीन गाणं येईल पास करा. प्रेम वरवर लग तुझ, आता मन भर लग तुझ. प्रेम वरवर लग तुझ, आता मन भर लग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा वर लग तुझ, आता मन भर लग तुझ. प्रेम वर लग तुझ, आता मन भर लग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आझाद केलं. तू मला अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग. तू मला अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग. तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग. तरी पैज लावतो सखे, तेव्हा तुला पाहतो सखे. तरी पैज लावतो सखे, तेव्हा तुला पाहतो सखे. तू अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी तू मळा उंदुराचा, तू शेरणी शिकारी मी भाबडाच साग, कवी पैज लावतो सखे, तुला पाहतो सखे, एक फुल वाहतो सखे. धन्यवाद. या ठिकाणी एक छोटासा गजर घेतो आज.